अहो जावाई, माझ्या पुरीचं दुखायला लागलंय, तिला दवाखान्यात न्यायचं बघा.
अय पोरी, उरक बरं, तुला साड्या दुकानात नेतो.
अहो जावाई, साड्याच्या दुकानात नाही व, तुम्हाला दवाखान्यात न्यायचं सांगितले मी.
अहो, मामी, तिला दवाखान्यात गुण गुण येतच नाही. तिला साड्या दुकानात नेलं का तिथं दुकानात पळून जाते लगेच, त्यामुळे तिला साड्या दुकानात न्यायला लागलोय.
ओ भाऊजी, माझा आयफोन बघितला का कुठं?
नाही हो वहिनी.
हा, तेव्हाच बघणार की आयफोन, जेव्हा तुमचा भाऊ मला घेऊन देईल.
ओ वहिनी, तुम्ही फॉर्च्युनर चावी बघितला का?
नाही की हो भाऊजी.
हम्म तेव्हाच बघणार की जेव्हा तुमचा बा माझ्या भावाला हुंडत फॉर्च्युनर दिला असता.
ते
काय हो?
ह्या जगाच्या बातम्या वाचून मला असं वाटलंय ना की लवकरच जगात तिसरं महायुद्ध अटळ आहे बाई. ते तिसरं महायुद्ध होणार आणि जगाचा पाक खात्मा होणार.
अहो, मग मी सांडगं पापड घालू काय नको? मी मेलीन एवढं राब राब राबायचा आणि खायला कोणच नसायचं.
आत्ताच्या टाइममध्ये काही बायका नवऱ्यांना लुटतायत, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करतायत, ब्लॅकमेल करतायत, काला जादू करतायत, डिवोर्स घेतायत, पोडगी मागतायत आणि आम्ही तर तोंड फुगवलं, रागवलं तर ह्यांना आमचा राग येतो. हं? तुला ना तशी चांडाळ बायकोच मिळायला पाहिजे होती. हं. तुमच्या घरात पण असलंच आहे ना? ब्लॉक मारा त्याला. जरा पण बायकोचा नखरा सहन करायला नको. बघा ना खरंच.
होय व, तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
अग कुठला बी प्रश्न विचार. अरे शिक्षण काय थोडं झालंय माझं.
होय व, ते श्रीराम वनवासाला कधी गेले होते?
आज सव्वा नऊ वाजता.
आणि ते कसं, तुम्ही काय डोक्या बिक्या पडलाय का काय?
प्रभू श्रीरामचंद्र कुठे गेलत?
वनवासाला.
मग वनवास हा शब्द उलटा वाचून दाखव बर.
अहो तिथं सव्वा नऊ होतं या.
आ मग बरोबर आहे ना, काय तरी उगा डोक्यात गुदी गुदी पॉक पॉक येते या.
अहो तुम्ही तर लयच हुशार आहे, मीच डोक्यावर पडल्यावानी वागायला लागली.
आणि मग आणि मग चल.
हुशार आहे माझा नवरा.
ऐकोला मॅडम म्हणणारी माणसं आहेत. म्हणजे हा विद्यार्थी हुशार किती असेल ऐकू.
तूच माझं डोकं खातीयास म्हणून मित्रांसंग बाहेर जातोय, लगेच फोन करतेस या घरला या घरला, कशाला भांडायला?
जा मग आता.
चाललोच.
ए दादा, काय झाली सकाळ सकाळी भांडायला?
अरे बाकी ही दिवसभर भांडतच असते.
बरं ती जाऊ दे, आता वहिनींचं लायसन काढून घेतलं पाहिजे बाबा.
कशाला? हिला काय टू व्हीलर चालवायची का फोर व्हीलर?
अरे तोंड चालवतेत की.
अहो, आज किती फ्रेश वाटते ना, ताजं तवानं मस्त वाटते एकदम.
हम्म आज आंघोळ केली असेल ना?
होय.
आत्ताच्या टाइममध्ये काही बायका नवऱ्यांना लुटतायत, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करतायत, ब्लॅकमेल करतायत, काला जादू करतायत, डिवोर्स घेतायत, पोडगी मागतायत. आणि आम्ही तर तोंड फुगवलं, रागवलं तर ह्यांना आमचा राग येतो. वा, तुला ना तशी चांडाळ बायकोच मिळायला पाहिजे होती. हम्म. तुमच्या घरात पण असलंच आहे ना? ब्लॉक मारा त्याला. जरा पण बायकोचा नखरा सहन करायला नको. बघा ना खरंच.
राहुल, आपल्या रिलेशनशिपला आता खूप वर्ष झालेत आणि आपल्या लग्नाबद्दल तू आता घरी बोल.
बोललोय, पण माझ्या घरचे ऐकना गेलेत ग.
कोण ऐकत नाही मला सांग.
माझी बायको आणि पोरं.
जावाई, तुम्ही आता काय करा, दोन चार दिवस तुमच्या घरी जा आता तुम्ही.
का हो, काय झालंय?
आता आमच्या इथं लग्न आहे दोन चार दिवसांनी. आता जर आमचे पाहुणे रवळे आले तर त्यांना सांगितलेलं आहे आमच्या जावयाला तिकडं बाहेरच्या देशात नोकरी म्हणून, आणि तुम्ही जर इथं दिसले तर ते पाहुणे रावळे आम्हाला काय म्हणतील?
अहो पण मामी असं खोटं नाही बोलावं, जे खरं आहे ते सांगावं.
सांगू काय मग खरं की इथं सासरवाडी तुकडे मुडीत पडलात म्हणून इथंच?
नाही नाही, नका सांगू. काही गोष्टी खोटं बोलण्यासाठी चांगलंच असतं.
ओ, लग्नाच्या आधी तुमच्या किती म्हशी होत्या?
दोन होत्या.
मग एक काय झाली?
आपल्या लग्नाला पैसे कमी पडत होते, विकून टाकले.
हा हा, मग एकच राहिले असं.
एक कसं, दोन राहिल्या.
कसं काय?
ती एक आणि तू एक.
हो चला, मला माहेरला सोडा पटकन.
आज काय नवीन पित उचमळलं ग तुझं अजून? हा, कशासाठी जाणार आहे?
फालतूक बोलू नका काय, मला सोडा म्हणल्यावर सोडायचं.
झालं का तुझं सुरू? हा, कुकरचा आवाज मोठा आला चला माहेरला, कावळा ओरडला चला माहेरला, घरात पाल दिसली चला माहेरला, आई स्वप्नात आली चला माहेरला. अगं काय लावलंय ही? आणि आज काय नवीन तुझं पित उचमळलंय नेमकं?
आज मला कसं तर वाटायला लागलंय काय?
काय? अगं जगातल्या कुठल्याच डॉक्टरकडे ह्याचं औषध नाही आणि तुझी आई तर काय करणार आहे? आणि तुला लयच कसं वाटायला लागलं तर दोन चार महिन्यांत तुला एखादी साडी घेऊ.
माझं नशीबच फुटकाय, देवाला हात जोडला नसलं पदरात पडलं. हो.